हाय, हॅलो, नमस्कार गाईज. तर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला, आजची ऑर्डर आहे आपल्याला bento cake plus four cup cake. तर तुम्हालाही ह्या केकची रेसिपी बघायची असेल तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आज आपल्याला रेड वेल्वेट केक बनवायचा होता, म्हणून मी रेड वेल्वेट केकचा बेस बनवून घेतला आणि शुगर सिरप लावून घेतलं. त्याच्यावर थोडीशी क्रीमही लावून घेतली आणि मॅश करून घेतलं. ही क्रीम एक लेवलमध्ये करून घ्यावी लागते, कारण जर एक लेवलमध्ये नाही केली तर हा केक वर खाली दिसायला लागतो. तर चला म्हटलं क्रश घालून घेऊयात थोडंसं आणि चॉको चिप्सही लावून घेऊयात. सेम स्टेप आणि सेम प्रोसेसने आपण तिन्ही लेअर ठेवून घेऊयात आणि क्रीम लावून घेऊयात, म्हणजे आपला केक व्यवस्थित दिसेल. तर हा केक बनवायचा आहे आपल्याला पिंक आणि व्हाईट कलरमध्ये. कस्टमरने मला एक फोटो पाठवलेला, सेम तसाच केक बनवायचा होता, म्हणून मग कवर करून घेतला केक पूर्ण क्रीमनं आणि म्हटलं पिंक कलरची क्रीम लावून घेऊयात. तेवढ्यात क्रीमही लावून झाली. म्हटलं तेवढ्यात केकला चारी बाजूनी कवर करून घेऊयात. कवर करूनही झालं आणि केकवर लेटर लिहायचं होतं, मग लेटरही लिहून घेतलं. जसं कस्टमरने फोटो पाठवलेला सेम तसाच बनवायचा असल्यामुळे थोडा प्रयत्न चाललेला. पिंक केकवर व्हाईट कलरने फ्लावर्स काढून घ्यायचे होते आणि लेटरही व्हाईट कलरच्याच क्रीमने लिहायचे होते, म्हणून फ्लावर आणि लेटर दोन्हीही काढून घेतले. तर कस्टमरने पाठवलेल्या फोटोनुसार सेम केक मी केला आहे का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला म्हटलं आता कपकेककडे जाऊयात आणि हे कपकेकवरचे फ्लावर्स मी तुम्हाला व्हिडिओत दाखवले नाही आहेत, कारण मला आज खूप गडबड झाली होती. पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की दाखवेन, बघायला विसरू नका. तर बेंटो केक आणि कपकेक आपले तयार झाले होते. मग म्हटलं चला बॉक्समध्ये पॅक करून घेऊयात. तर हे आहेत कपकेक आणि चला आता हा बॉक्स आणला आहे मी कपकेकसाठी खास. मग मी एक चारही कपकेक बॉक्समध्ये पॅक करून घेतले. तुम्ही बघू शकताय मी हे कपकेक चारही पॅक करून घेतले आहेत आणि इतके सुंदर दिसत आहेत. त्याच्यावर बटरफ्लाय आणि कपकेक, वा. मग म्हटलं चला आता पॅक करून घेऊयात, कारण हा कपकेक आणि बिंटो केकची मला डिलिव्हरी करायला जायचं होतं. तर आपले बिंटो केक आणि कपकेक दोन्हीही तयार आहेत, तसेच त्यांना कॅन्डलही हवी होती. आणि तुम्हालाही हा कपकेक आणि बिंटो केक सेट जर हवा असेल तर आजच ऑर्डर करा. आणि हे बघू शकताय तुम्ही, जिथं आम्ही गेलतो त्यांचं सेलिब्रेशन होतं. मग आम्ही त्यांचंही शूट करून घेतलं आणि त्यांना इतका सुंदर हा केक आणि कपकेक आवडले, त्यांनी इतके इमोशनल झालते. त्यांना केककडे बघून खूप आनंद झालता, डान्सही करू लागले आणि तोच आनंद मला बघायचा होता, कारण कस्टमरने सांगितलेला सेम केक होणं मला महत्त्वाचं होतं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यांचा फीडबॅकही खूप मस्त आला. त्याच दिवशी मला त्यांनी फीडबॅकही दिला आणि तुम्ही बघू शकता cup cake, bento cake, bento cake set आपले तयार आहेत. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.